महेंद्र थोरवेंना तटकरे साहेबांव्यतिरिक्त त्यांना कोण दिसतच नाहीये सध्या गेल्या एक दीड वर्षापासून आपण बघतोय की दिवस रात्र दिवस रात्र तटकरे साहेब तटकरे कुटुंब हे यांच्या अवतीभोवतीच त्यांचं आयुष्य फिरतंय खर mm -hmm. तर मला कधी कधी त्यांना आठवण करून द्याविषयी वाटते की ते एक आमदार आहेत विधानसभे mm -hmm. मतदारसंघाचे आणि त्यांच्या मतदारसंघाच्या प्रश्नावर जर त्यांनी अधिक लक्ष घातलं असतं तर ही वेळ त्यांच्यावर आली नसती त्याच्यामुळे आपल्या मतदारसंघातल्या प्रश्नांमध्ये जसे आम्ही जास्ती वेळ आमच्या मंत्रिमंडळातली जी जबाबदारी आहे विधानसभा मतदारसंघ आहे इथं जसं आम्ही लोकांच्या प्रश्नांमध्ये जास्ती आमचं पूर्ण वेळ आम्ही व्यथित करत असतो ते महेंद्रजींनी जर केलं तर ते त्यांच्याबाबतची ही जी सगळी नकारात्मक बाबी ज्या ऐकायला मिळत आहेत मला वाटतं कमी होतील पण कदाचित त्यांना तटकरे साहेबांचं म्हणजे एक ऑब्सेशन आपण म्हणतो कशा पद्धतीचं त्यांचं झालेलं असल्यामुळे कुठे ना कुठेतरी वेगवेगळे खोटे आरोप करणं मधल्याही कालावधीमध्ये कुठेही जिथेही काही संबंध नाही तिथं तटकरे साहेबांचं सा नाव घेणं याचा अर्थ असा आहे की ते बेचेन झालेले आहेत तटकरे साहेबांच्या नावाने